ओम वृक्षाय नमः, ओम वृक्षाय नमः. शाश्वतजी मुंदडा यांचा हा चांदूरबाजवळील जून जुलै दोन हजार पंचवीसमध्ये ह्या malching करून लावलेला बगीचा आहे आणि आपण उगवण पाहू शकता. या आळ्याचे आपण उज उगवण मोजू. चार आणि दोन सहा, सात ते आठ कुई टाकलेले आहेत आणि सात सात कुई अशा प्रकारच्या उगवलेल्या आहेत. आपण हे पाहू शकता, अशा प्रकारचे उगवण झालेले आहे आणि सशक्त पानं निघत आहेत. पानाची लांबी वगैरे पाहू शकता आपण. हे malching करून आपण यामध्ये कुई टाकलेले आहेत आणि हे असा बेड पुढे पाहू शकता आपण. पानाची जाडी पाहू शकता आणि सहा पाच सहा पाच सहा सात चारच्या खाली एकही झाड नाही आणि शंभर टक्के उगवण झालेले आहे. प्र कुठंच आता शिल्लक नाही. आपण पाहू शकता. त्याचे आता मालक येत आहेत, आपण त्यांच्याशी थोडं चर्चा करू. आप देख सकते हैं ये ऐसे पौधे उग गए हैं और मालिक यहाँ पर मुंदड़ा जी यहाँ खुद है.
नमस्कार
हाँ, नमस्कार सर, बोलिए कैसा कैसा किए आप?
जी सर. अ,
ये?
ये अ, सर ने तेईस जून के दिन यहाँ आके गुठलियाँ लगाई थी और आज तीन अगस्त है, चालीस दिन हो गए।
हाँ,
और हाँ, और ऑलमोस्ट एवरेज देखेंगे तो छः पाँच छः पाँच छः मिनिमम आ गई है, यानी एवरेज में आपको छः गुठलियाँ निकले हुए मिलेगी।
चालीस दिन हो गए. हाँ हाँ,
और अ, अच्छा है काफ़ी, गुठली का जो जर्मिनेशन बोलेंगे वो काफ़ी अच्छा है। और हाँ, और नहीं, कुछ भी नहीं किया है।
जर्मिनेशन काफ़ी अच्छा है. क्या दवा वगैरह कुछ छिड़का है इसके ऊपर?
जिस दिन से लगाए उस दिन सिर्फ मल्च में लगाए थे, और इसीलिए मल इसीलिए मल्च में लगाए थे ताकि वो तनकट बहुत होता है हमारे सॉइल में, तो मल्च में लगा दिया तो साइड में तनकट है लेकिन वो पेड़ तक नहीं पहुंचा है।
malching में लगाया और कुछ नहीं किए? बराबर बराबर बराबर
बीच में थोड़ा था तो एक बार वो बाया घुमा के निकाल लिए थे।
बराबर बराबर निकाल दिए थे सर.
हाँ।
अच्छा, ठीक आहे. ओम वृक्षाय नमः, ओम वृक्षाय नमः. हे पाहू शकता आपण यावर्षीच्या जून जुलै दोन हजार पंचवीस या सीझनमध्ये ह्या लावलेल्या कोया आणि malching करून हा मुंदडाजीने हा प्रयोग केलेला आहे आणि आपल्या ह्या लागवडीमधला पहिलाच प्रयोग आहे. आणि पाहू शकता आपण या ठिकाणी malching पेपर लावून या ठिकाणी कोया उगवून घेतलेल्या आहेत आणि शंभर टक्के कोया या ठिकाणी उगवलेल्या आहेत. ओम वृक्षाय नमः, ओम वृक्षाय नमः.
ओम वृक्षाय नमः, ओम वृक्षाय नमः.